मला झटपट रेडी व्हायचं आहे, पण माझ्याकडे तेवढा वेळच नाही आणि ह्या समोरच्या केसांची कशी हेअरस्टाईल करू हे मला सुचतच नाहीये. तर तुमच्यासोबत पण असंच होतं का? तर मैत्रिणींनो, हा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अगदी तुम्ही कुठलेही कपडे घाला, जसं की वेस्टर्न घाला, इंडो वेस्टर्न घाला, ट्रेडिशनल घाला, कुर्ताज घाला, कुर्तीज घाला किंवा साडी घाला, नऊवारी घाला, तेव्हा कुठल्याही तुमच्या आउटफिटवरती छान अशा हेअरस्टाईल तुम्ही समोरच्या हेअरस्टाईल कशा बांधायच्या त्या मी मी तुमच्यासोबत छान अशा शेअर करणार आहे. अगदी झटपट होतात, दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण सुंदर अशा समोरच्या केसांची हेअरस्टाईल बांधू शकतो आणि ती कुठल्याही ड्रेसवरती छान अशी मॅच होऊ शकते. तर सर्वप्रथम हॅलो, मी Kiran, welcome to my channel. कशा आहात सगळे? मस्त म्हणजे I hope सगळे मस्त मजेतच असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल अशा मी समोरच्या केसांच्या, जे आपल्या समोरचे केस आहेत ते आपल्याला कळत नाही की पटकन कशी हेअरस्टाईल बांधायची, त्यासाठी मी तुमच्या तीन चार छान अशा हेअरस्टाईल शेअर करणार आहे, ज्या की तुम्ही झटपट अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये बांधू शकता आणि सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये स्मार्ट आणि छान असं अट्रॅक्टिव्ह क्रिएटिव्ह काहीतरी वाटतं ना की आपण छान अशी काहीतरी हेअरस्टाईल केली, असं दिसण्यासाठी सुद्धा छान अशी मदत होणार आहे. तर चला उशीर न करता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर चॅनलला लाईक करा, तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून जेव्हा केव्हा मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा तो तुम्हाला छान असा पाहायला मिळेल. तर चला उशीर न करता आपण लगेच स्टार्ट करूयात.
हेअरस्टाईल नंबर वन, तर इथे बघू शकता कुठलंही मी पार्टिशन केलेलं नाही आहे. तर समोरचे केस आपल्याला घ्यायचे आहेत, जे आपल्या आयब्रोचे टोक आहेत तिथपर्यंत आपल्याला छान असे केस घ्यायचे आहेत. आणि आपण जसं आपण रेग्युलरली तुम्ही पफ वगैरे बांधत असाल तसं आपल्याला पफसारखं थोडंसं बांधून न, न घेता थोडे अशा हातात केस घ्यायचे आहेत आणि आपल्याला एक तिथे डिस्को रबर लावायचा आहे. अगदी तो छोटासा रबर लावायचा आहे किंवा नाही लावला तरी चालेल. तर समोर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर डिस्को रबर लावला ना तर तुम्हाला इझी पडेल लावा, म्हणजे जे आपण हेअरस्टाईल बनवणार आहोत ती इझी पडेल, त्यासाठी डिस्को रबरचा नक्कीच यूज करा. तर बघू शकता छान असं तिथे मी डिस्को रबर लावून घेतलेला आहे. ही हेअरस्टाईल जी आहे तुम्ही कोणत्याही तुम्ही वेस्टर्न ड्रेसिंग करत आहात किंवा कुर्तीज वगैरे घालत असाल त्याच्यावरती सुद्धा ही हेअरस्टाईल छान दिसते. तर बघू शकता एक साईडला आपल्याला हा जो पप आहे तो एक साईडला छान असा करून घ्यायचा आहे. वन साईडला हा पप केल्याने खूप छान दिसतो आणि आपले समोरचे केस जर पातळ असतील, आपलं कपाळ खूप मोठं असेल तर ते छोटं दिसण्यासाठी सुद्धा छान होतंय, मदत होते. आणि बघू शकता असे समोरचे जे हेअरस्टाईल आहे छान अशी रेडी झालेली आहे. आणि तुम्ही मागे कोणती हेअरस्टाईल करायची असेल करू शकता किंवा असे ओपन हेअर्स ठेवायचे असतील तरी सुद्धा ठेवू शकता. ही कुठल्याही ड्रेसिंगवरती छान अशी हेअरस्टाईल दिसते. तसेच हेअरस्टाईल नंबर टू, ही हेअरस्टाईल जी आहे तुम्ही ट्रेडिशनल वेअर जसं की तुम्ही साडी वगैरे घालताय किंवा एखादा लेहंगा वगैरे घालताय त्याच्यावरती तुम्ही ही हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करू शकता. तर आपल्याला बघायचं आहे समोरचे केस जे आहेत त्या रोल रोल करून मागच्या दिशेने घ्यायचे आहेत आणि मागच्या साईडने असे स्क्वेअरमध्ये छान असे ते रोल करून घ्यायचे आहेत. आपण एक साईडनी करतो ना नेहमी, तर मागच्या बाजूने रोल करायचा आहे आणि अशा आपल्याला मिनिमम ह्या साईडचे चार पाच रोल आणि त्या साईडचे चार पाच रोल अशा पद्धतीने छान असे रोल रोल थोडे थोडे केस घ्यायचे आहेत आणि रोल करून मागे छान असे अटॅच करून घ्यायचे आहेत, छान असे सेक्युअर करून घ्यायचे आहेत. ही सुद्धा हेअरस्टाईल इतकी सुंदर दिसते. ह्या हेअरस्टाईल मागे बन वगैरे बांधला तर ही हेअरस्टाईल मेसी बन वगैरे बांधला तर इतकी सुंदर दिसते. तुम्ही ही हेअरस्टाईल साडीवरती, लेहंग्यावरती, कशावरतीही बांधू शकता. तर अगदी सोपी आहे, अगदी झटपट होते. फक्त आपल्याला रोल करून मागे मस्तपैकी सिक्युअर करून घ्यायचे असतात आणि मागे तुम्ही ओपन सुद्धा केस ठेवू शकता किंवा छोटासा मेसी बन बांधलात ना, अगदी झटपट एक ते दोन मिनिटांमध्ये हा बन जो आहे तो छान असा रेडी होतो. तर अशा पद्धतीने ही हेअरस्टाईल सुद्धा खरंच खूप छान दिसते आणि कुठलंही आपण मुली किंवा बा लेडीज वगैरे असो तर कुणीही बांधू शकतो. तर ही हेअरस्टाईल अगदी सहज आणि सोपी आहे, कोणालाही पटकन अशी बांधता येणारी आहे. आणि याच्यासाठी आपल्याला काही वेगळं काही असं यूज करायची गरज नाही आहे. नॉर्मल आपण ज्या पे केसांसाठी पिन्स वगैरे यूज करतो आणि जर मेसी बन बांधत असेल तर त्याला एक दोन चार you pin लागणार आहेत. अगदी घरात ज्या इझिली वस्तू अवेलेबल होतात त्याच्यापासूनच आपण सुंदर अशा हेअरस्टाईल करू शकतो. तर बघू शकता एक साईडचे जे आहेत ते मी छान असे रोल रोल केलेले आहेत. मिनिमम इथे मी चार ते पाच छान असे रोल करून घेतलेले आहेत. आता इकडच्या साईडचं सुद्धा आपल्याला सेम करून घ्यायचं आहे. या साईडचं सुद्धा आपल्याला छान असे रोल करून घ्यायचे आहेत. आणि रोल केले ना की हलकंसं त्याला हलक्या हाताने असं थोडंसं फुलवायचं. काय होतं ना, आपले केस जर खूप पातळ असतील समोरचे तर थोडेसे फुलवले ना आपण ते अजून एकदम असे बाउन्सी लुक देतात आणि असे भरून दिसतात, जास्त असे चपटे वाटत नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याचा लुक जो आहे तो सुद्धा खा खूप छान दिसतो. इथे माझं कपाळ मोठं आहे त्यामुळे मला ही हेअरस्टाईल तेवढी सूट होत नाही, पण तुमचं कपाळ छोटं असेल आणि तुमचे जास्त असे दाट केस असतील त्यांना तर ही हेअरस्टाईल खरंच खूप सुंदर दिसते. तर तुम्ही नक्कीच ही हेअरस्टाईल ट्राय करू शकता. इथे माझ्यासमोर ऑलरेडी केस पातळ आहेत, पण मला तुमच्यासोबत ही हेअरस्टाईल शेअर करायची होती म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी, तुम्हा तुमचे केस छान असतील तर तुम्ही सुद्धा तुम्ही छान अशी हेअरस्टाईल बांधू शकता आणि तुम्हाला खरंच ही उठून दिसणार आहे. तर बघू शकता इथे माझे छान अशी दोन्हीकडचे केस जे आहेत ते छान असे रोल केलेत मी आणि थोडेसे छान असे बघू शकता असे फुलवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला केस एकदम असे खूप छान दिसतात आणि रोल्स वगैरे पण व्यवस्थित असे मस्त दिसतात. तर बघू शकता आपली हेअरस्टाईल जी आहे ती मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि मागे मस्तपैकी मी एक मेसी बन सुद्धा बांधून घेणार आहे. अगदी सिंपल बन बांधणार आहे जस्ट मी तुम्हाला दाखवण्यासाठी. तर समोरची हेअरस्टाईल असे झटके पटके एकदम दोन ते तीन मिनिटांमध्ये छान अशी रेडी झालेली आहे. अगदी आपण म्हणतो ना की मला काहीच हेअरस्टाईल बांधता येत नाही किंवा मला काहीच जमत नाही, तर तुम्ही अशा सिंपल जरी हेअरस्टाईल यूज केलेल्या आहेत की छान अशा बांधल्यात तरी त्याच्यामध्ये कुठेतरी आपला जो प्रेझेंटेबल आपला लुक जो आहे तो प्रेझेंटेबल दिसतो आणि आपण त्याच्यामध्ये थोडंसं असं क्रिएटिव्ह काहीतरी केल्यासारखं पण वाटतं आणि ते दिसायला सुद्धा सुंदर दिसतं. एखादा फेस्टिवल असेल म्हणा किंवा एखादं काही फंक्शन असेल तर अशा पद्धतीने सिम्पल आणि सोबर छान असं नॉर्मल जरी हेअरस्टाईल तुम्ही केला तरी ते अगदी उठून दिसतात आणि त्याच्यामध्ये आपला लुक जो आहे तो खरंच छान दिसतो. तर अशा हेअरस्टाईल का करायला काही हरकत नाही आहे. अगदी तुम्हाला काही येत नसेल तर अशा बेसिक हेअरस्टाईल सुद्धा तुम्ही करू शकता ज्या दिसायला सुंदर दिसतात. तर बघू शकता इथे एकदम छोटेसे असं मस्तपैकी केस जे आहेत ते छान असे रोल करून छान असं मी एक मेसी बन बांधून घेतलेलं, अगदी सिम्पल बांधलेलं आहे, काही केलं नाहीये. त्याच्यावरती तुम्ही अगदी छान असा गजरा जरी लावलात तरी इतका सुंदर दिसतो. साडीवरती वगैरे ही हेअरस्टाईल करा आणि मागे मेसी बन बांधून एक छोटासा गजरा किंवा दोन तीन फ्लावर जरी लावले तरी आपली हेअरस्टाईल सुंदर दिसते. तसेच हेअरस्टाईल नंबर तीन मध्ये बघू शकता आपण इथे मिडल पार्टिशन केलेलं आहे, मधून छान असा भांग पाडून घेतलेला आहे आणि आपल्याला इथे समोरचे जे केस आहेत ते कानापर्यंत छान असे घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने समोरचे केस छान असा जो आहे भांग पाडून घ्यायचा आहे आणि हे समोरचे केस जे आहेत तिथे त्याला आपण पिन लावून साईडला करायचे, जेणेकरून आपण मागचे केस घेणार आहोत त्याच्यामध्ये हे गुंतणार नाहीत किंवा मध्ये मध्ये येणार नाहीत. तर अशा पद्धतीने छान छान असं त्याला पिनने सेक्युअर करून घेतलेलं आहे आणि बाजूला केलेले आहेत आणि मागचे जे केस आहेत त्याचे आपण छान अशी इथे हेअरस्टाईल करणार आहोत. अगदी तुम्ही ही जी हेअरस्टाईल आहे ती मिडल पार्टिशनमध्ये करू शकता किंवा साईड पार्टिशनमध्ये सुद्धा करू शकता. ह्या हेअरस्टाईल ज्या आहेत तुम्ही जसं की लेहंगा म्हणा, कुर्तीज म्हणा किंवा साडीज म्हणा, जे ट्रेडिशनल कपडे असतात त्याच्यावरती सुद्धा सुंदर दिसतात. ह्या ज्या हेअरस्टाईल आहेत त्या अगदी सिम्पल असतात, बेसिक असतात, पण दिसायला लुक देतात, छान अशा क्लासी दिसतात आणि छान अशा काहीतरी वेगळं डेकोरे आपण म्हणजे जसं की केसांसाठी काहीतरी छान अशी हेअरस्टाईल पार्लरमध्ये वगैरे जाऊन केली अशी वाटते, इतकी सुंदर ही हेअरस्टाईल बनते. तर असे जे केस आहेत ते थोडे थोडे केस घ्यायचे आहेत आपल्याला आणि थोडेसे असे थोडे थोडे घेऊन ते छान असे रोल करून घ्यायचे आहेत, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि थोडे थोडे केस जे आहेत ते जे आपले फ्रिल झालेले आहेत ते हलकंसं एक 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 फ्रिल असं उंच करून घ्यायचं आहे, थोडंसं फुलवून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं ना की आपले केस पातळ सुद्धा दिसत नाहीत आणि समोरून एकदम छान असा बाउन्सी लुक येतो. आणि जर तुमचे केस समोरचे खूपच पातळ असतील तर त्यांच्यासाठी ही हेअरस्टाईल बेस्ट आहे, कारण की आपण इथून समोरून केस फुलवून घेणार आहोत, त्याच्यामुळे आपले केस जे आहेत ते जास्त पातळ वाटत नाहीत आणि समोरून छान असे केस भरून दिसतात आणि ते चेहऱ्याला आपले सूट पण होतात आणि दिसायला आपली हेअरस्टाईल सुद्धा छान दिसते. तर समोरचे सुद्धा अशा पद्धतीने रोल रोल करून केस छान असे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि असे फुलवून घ्यायचे आहेत, जेणेकरून छान असा बाउन्सी लुक येणार आहे, जास्त असे केस जे आहेत ते आपले भरीव दिसणार आहेत. तर सेम इकडच्या साईडचं सुद्धा तसंच करून घ्यायचं आहे. आधी मागच्या बाजूचे रोल करून घ्यायचे आहेत आणि नंतर जे आपण पुढे केस घेतले होते त्याचे सुद्धा अशाच पद्धतीने छान असे रोल करून घ्यायचे आहेत. अगदी तुम्हाला समोरचे केस रोल करायचे नसतील तर तुम्ही छान असे प्लेन सुद्धा छान असे सेट करू शकता. तर बघू शकता इथे तुम्हाला कर्ल्स वगैरे करू शकता, थोडेसे समोर फ्लिक्स वगैरे काढायचे असतील तर ते सुद्धा काढू शकता, जेणेकरून आपली हेअरस्टाईल अजून सुंदर दिसण्यासाठी छान अशी मदत होणार आहे.
तर इथे झटपट अशी माझी छान अशी हेअरस्टाईल झालेली आहे. अगेन मी सांगते की मागे तुम्हाला इथे बन सुद्धा बांधायचं असेल तर बांधू शकता किंवा एखादी पोनी वगैरे बांधायची असेल, चार पेड्यांची पोनी सुद्धा तुम्ही मागे बांधू शकता, इतकी सुंदर दिसते. किंवा असे ओपन हेअर्स ठेवायचे असतील तर असे सुद्धा ठेवू शकता. तसेच इथे हेअरस्टाईल नंबर चार, हेअरस्टाईल नंबर चारमध्ये आपण इथे बघणार आहोत की मी इथे साईड पार्टिशन केलेलं आहे. अगदी बऱ्याच साऱ्या महिला असतात ज्यांना मिड पार्टिशन पार्टिशन वगैरे आवडत नाही, त्यांनी साईड पार्टिशन ज्यांना आवडतं त्यांनी ही सुद्धा हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करू शकता. तर इथे बघू शकता मी एक एक बट घेतलेला आहे, तो कशा पद्धतीने छान असा मस्तपैकी गुंफलेला आहे. तर समोरचा जो बट आहे तो मागच्या बाजूला छान असा घ्यायचा आहे आणि जो पहिला बट होता त्याच्या खालून काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने काय होतं ना की आपल्या हातामध्ये जास्त केस राहत नाहीत आणि आपण जेव्हा मागे केस आपण सिक्युअर करतो तेव्हा आपल्याला एकच बट छान असा तो व्यवस्थित सिक्युअर करून घ्यावा घ्यायला इझी पडतं, कारण जास्त केस असलं पिनमध्ये बसत नाहीत कधी कधी किंवा ते निघतात वगैरे असे प्रॉब्लेम बऱ्याच जणांना होतात. तर अशा पद्धतीने रोलिंग करून सुद्धा तुम्ही छान अशा बड्स जे आहेत त्या छान अशा फ्रिल करून अशा पद्धतीने सिंगल जो आपला बट राहतो तो सुद्धा तुम्ही छान असा मागे सिक्युअर करून घेऊ शकता. तर ही हेअरस्टाईल सुद्धा खरंच खूप छान वाटते. थोडे थोडे केस घ्यायचे आहेत, मागच्या साईडला घ्यायचे आहेत आणि जो आपला पहिलेचे केस आहेत ते त्याच्या खालून घ्यायचे आहेत पुढे. तर अशा पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने बघून नक्कीच करा, त्याच्या जेणेकरून आपल्याला ही हेअरस्टाईल सुद्धा सिम्पल आणि इझी पडेल आणि बांधायला सुद्धा इझी जाते आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसते आणि अगदी झटपट एक ते दोन मिनिटांमध्ये छान अशी आपली ही हेअरस्टाईल रेडी होते. आणि ह्याला पिन्स वगैरे लावायला सुद्धा आपल्याला इझी पडतं कारण जास्त केस नसतात. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असं मी पिन लावून छान असे आपले हेअर जे आहेत ते छान असे सिक्युअर केलेले आहेत. ही हेअरस्टाईल आहे जसं की तुम्ही एखादा जीन्स वगैरे घालताय, इंडो वेस्टर्न कपडे घालताय किंवा तुम्ही छान असं कुर्तीज वगैरे घालताय, तर कॉर्डसेट घालताय, त्याच्यावरती ह्या ओपन हेअरस्टाईल ज्या आहेत त्या सुंदर दिसतात. अगदी कॉलेज गोईंग गर्लपासून ते ज्या हाऊसवाईफ वगैरे आहेत त्यांना सुद्धा ह्या हेअरस्टाईल खरंच सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीच्या हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करू शकता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आजच्या हे चार हेअरस्टाईल तुम्हाला नक्कीच आवडले असतील अशा मी आशा करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी छान असा घेऊन येईल आणि तो तुम्हाला पाहायला मिळेल. तर आशा करते की आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आशा करते बाय बाय.